सह्याती वाचवा मोहिमेअंतर्गत सामाजिक कार्यकर्ते माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी झाडांनी प्रकरण उघडकीस आणले होते या प्रकरणामुळे महाराष्ट्र गुजरात राज्यासह हो देशात खळबळ माजली होती या प्रकरणीने तातडीने कारवाई करण्यात आली अप्पर जिल्हाधिकाऱ्यांसमोर यासंदर्भात सुनावणी सुरू झाली होती सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी याबाबत अंतिम सुनावणी झाली होती त्यात जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी अनिल वसावे या दोघांची अन्य जिल्ह्यात जमीन असल्याने महाराष्ट्र कमाल जमीन कायदा एकोणीसशे एकसष्ट चे कलम चौदा नुसार त्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हा स्तरावर नसल्याने या दोघांबाबत प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाणार असून शासनाकडून निर्णय आल्यानंतर पुढील कारवाई होणार आहे तर उर्वरित आठ जणांची सुनावणी पूर्ण झाली असून त्याबाबत लवकर कारवाई होणार आहे अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी दिली आहे आज अप्पर जिल्हाधिकारी सातारा यांच्या समोरती चंद्रकांत तोळवी आणि इतर दहा जण यांची सुनावणी झाली कमाल जमीनधारणा कायदा एकोणीसशे एकसष्टनुसार जास्त जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण न्यायप्रविष्ट होतं मान्य अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर झालेलं सुनावणी चंद्रकांत ओळवी अनिल वसव आणि पियुष बोंगिवार यांची महाराष्ट्र राज्यामध्ये नंदुरबार सातारा आणि नाशिक इतर जिल्ह्यामध्ये जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण हे मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी अप्पर मुख्य सचिव महुले यांच्याकडे वर्ग केलेले आहे मंत्रालयामध्ये हा निर्णय प्रलंबित ठेवलेला आहे त्यांच्याकडून निर्णय आल्यानंतर जे जिल्हाधिकारी सांगतील ते जिल्हाधिकाऱ्याच्या समोरही सुनावणी होणार आहे आणि इतर जे दहा जण आहेत रत्नप्रभा वसावी असतील आरमान वळवी असतील संगीता वळवी दीपाली मुकावर या सर्वांचे कागदपत्र आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सबमिट झालेले आहेत आणि लवकरच याबाबतीत निकाल मान्य अप्पर जिल्हाधिकारी या ठिकाणी देणार आहे कमाल जमीन धारणा कायद्यानुसार जमीन आहे ती त्यांच्याकडे जे जमीन आहे त्याचे कागदपत्र त्यांनी सबमिट केलेले आहेत म्हणजे इतर जिल्ह्यात असलेली त्यांची वंश परंपरागत असलेली किंवा इतर खरेदी केलेली ती सर्व प्रकरण त्यांनी त्या ठिकाणी सबमिट केलेले आहेत हा सविस्तर अहवाल तयार करून त्याचा निर्णय राज्य शासनाला कळवला जाईल तर तो कळवलेल्या निर्णयाची प्रत मी आम्हाला सर्वांना आपल्याला देणार